Welcome to mahaspardha. मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांनी असं विचारलं की नक्षलग्रस्त भागात आणि आदिवासी भागात जर नोकरीला लागलं तर तिथलं वेतन वाढतं असतं का? कारण बऱ्याच उमेदवारांचे मित्रमैत्रिणी असतील, इतर कुटुंबातले सदस्य असतील जे की गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या ठिकाणी PSI वगैरे या पदावर नोकरी करतात आणि त्यांना तिथलं वेतन हे जास्त मिळतं असं ऐकिवात आहे. प्रत्येकाला ह्या गोष्टीची थोडी तरी जाणीव असावी. तर याच अनुषंगानं आपण लिपिक टंकलेखक असेल किंवा इतर कोणत्याही पदावर नियुक्त झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना काय बेनिफिट्स मिळतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला प्रेफरन्स देण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर होऊ शकतं. कारण प्रेफरन्स तुम्ही नक्षलग्रस्त भागातला दिला किंवा आदिवासी भागातला दिला तर तुम्हाला जसं की लिपिक टंकलेखक या पदाकरता 19,900 हे एवढं बेसिक आहे, परंतु तुम्ही तिथं त्या नक्षलग्रस्त भागात किंवा आदिवासी भागात जॉईन झाला तर तुम्हाला टॅक्स असिस्टंट झाल्याची फील होईल, कारण तितका पगार मिळतो. आणि तो कशा पद्धतीने मिळतो, कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळतो, तो कायमस्वरूपी मिळेल का, कशा पद्धतीची शासनाचे नियम अटी आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला आवडलाच तर नक्की जाता जाता व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील ते नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रो, ज्यावेळेस सातवा वेतन आयोग लागला, म्हणजे 1 जानेवारी 2016 ज्यावेळेस सातवा वेतन आयोग लागला त्यावेळेस केंद्र सरकारनं ज्या काही समित्या नेमल्या होत्या सातवा वेतन आयोग लागण्यासाठी, त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या अशा शिफारशी केल्या. त्यानुसार केंद्र सरकारनं त्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना काही त्यांच्या ज्या स्कीम होत्या, जसं की कर्मचाऱ्यांचं वेतन वाढ जास्त झाली पाहिजे, त्यांना एवढ्या वर्षाची सेवा झाली म्हणल्यानंतर त्यांची पे स्ट्रक्चर आहे हे बदललं पाहिजे, त्यासाठी काही शिफारशी केल्या. त्यानुसार काही नवीन स्कीम लॉन्च केल्या, त्यातून त्यांनी 10, 20, 30 चा लाभ दिला. आता हे 10, 20, 30 पहिल्यांदाच तुम्ही ऐकत असाल किंवा काही सेवेत असतील त्यांना ह्या गोष्टीबद्दल माहिती असेल. तुम्ही कालांतरानं सेवेत आल्यानंतर त्या गोष्टी थोड्याशा तुम्हाला इझी होतील. आता गोष्टी तुम्हाला थोडक्यात समजून सांगणार आहे. तर त्या अनुषंगानेच केंद्र सरकारच्याच धर्तीवर राज्य शासनानं पण त्यामध्ये बदल केले आणि आपल्या कर्मचाऱ्यांना, राज्य स्तरावरच्या ज्या कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा ही योजना लागू केली आणि त्याला एक नाव दिलं की सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना असं त्याला नाव दिलं. आणि ती जी योजना आहे ती 1/1/2016 पासून लागू केली. त्याला आपण 10, 20 आणि 30 चा लाभ असं म्हणतो. आता 10, 20, 30 चा लाभ म्हणजे काय, तर ह्या नक्षलग्रस्त आणि आदिवासी भागापर्यंत पोहोचण्यापूर्वी ह्या गोष्टी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतोय. तर 10, 20, 30 म्हणजे काय, तुम्ही ज्यावेळेस 2025 ला नियुक्त होता शासकीय सेवेमध्ये, तर नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला 2035 ला 10 वर्ष कंप्लीट होतात, तर ह्यालाच हा 10 वर्षाचा लाभ म्हटलं जातं. त्यानंतर तुम्ही 2045 ला तुम्हाला पुन्हा 10 वर्ष सेवेला होतात, टोटल मिळून तुमची 20 वर्ष सेवा होते, म्हणजेच तुम्हाला 2045 ला हा 20 वर्षाचा लाभ, अशा पद्धतीने हा 30 वर्षाचा लाभ. तर ह्याला 10, 20, 30 म्हणजेच सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना असं म्हटलं जातं आणि ह्या कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 चा लाभ दिला जातो. म्हणजे कसा, एखादा कर्मचारी 2025 ला नियुक्त झाला म्हणजे आता तुम्ही लिपिक टंकलेखक या पदावर नियुक्त होणारच आहात. 2025 ला तुमचा झाला, 1/1/2025 ला नियुक्त झाला, तर तुम्ही 2035 ला 10 वर्ष सेवा तुमची पूर्ण करताय तोपर्यंत समजून चला लिपिक टंकलेखक या पदावरून तुमचं पुढच्या पदावर प्रमोशन झालंच नाही. लिपिकच्या बाबतीतच नाही, इतर पदांच्या बाबतीत सुद्धा अशीच ही स्कीम आहे. कारण बऱ्याच वेळा तुम्ही आता बघा की तालुका कृषी अधिकारी असेल किंवा मंडल कृषी अधिकारी असेल, 10 वर्ष प्रमोशन नाही झालं तर त्यांना ऑटोमॅटिकली 2035 ला म्हणजे 2025 ला नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्याला 2035 ला ऑटोमॅटिकली 10 वर्षाचा लाभ मिळतो. त्यालाच सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना असं म्हटलं जातं. म्हणजे काय, तर 2035 ला काय होईल, ह्या लिपिक टंकलेखक बाबतीत तुम्ही S6 या वेतन श्रेणीवर नियुक्त होता, म्हणजेच 19,900 एवढं बेसिक घेऊन. आता 35 पर्यंत तुम्हाला कोणतंच प्रमोशन मिळालेलं नाही, तर तुम्हाला 2035 ला 10 वर्षाची सेवा पूर्ण झाली, म्हणजेच तुम्ही 31/12/2035 ला ही तुमची ही सेवा पूर्ण झाली. ज्यावेळेस तुम्हाला 10 वर्ष पूर्ण होतील त्यावेळेस ऑटोमॅटिकली तुम्हाला S6 नंतर जे पण ह्या लिपिक पदानंतर लगतचं प्रमोशन जे पदावर असेल त्याची वेतन श्रेणी तुम्हाला लागू होईल. म्हणजेच यानंतर लगत काय आहे, S8 आहे, म्हणजे त्या त्या कार्यालयात जे असेल ते. लिपिक टंकलेखक आता तुम्ही कलेक्टर ऑफिसला गेला तर तिथं S8 आहे, ते तुम्हाला लागू होईल. काही मंत्रालयात तुम्ही गेला तर तिथं ही वेगळी योजना आहे. परंतु त्याच्यासाठी एक 2 मार्च 2019 ला एक शासन निर्णय आलेला आहे, त्यामध्ये थोड्याशा कन्फ्युजनच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी तुम्ही आत्ता लक्षात घेऊ नका. परंतु तुम्हाला ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे, लिपिक टंकलेखक या पदावरून नियुक्त झाल्यानंतर 10 वर्षानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली 25,500 एवढं वेतन सुरू होत असतं. 10 वर्ष झाली, त्यानंतर दुसऱ्या 20 वर्षाला तुम्हाला पुन्हा 20चा लाभ मिळत असतो. जसं की आपण याआधी इथं सांगितलं 20 वर्षाचा लाभ मिळत असतो. 20 वर्षाचं म्हणजे काय, S8 वर तुम्ही होता, त्यानंतर जे पद असेल S10चं तर ते तुम्हाला मिळेल. तुम्ही म्हणाल की 19,900 वरून 10 वर्षात 25,500 पर्यंत जाणार का आपण, तर नाही. तुम्ही जर 10 वर्षात 19,900 वरून जर 25,500 जरी क्रॉस केलेला असलं तरी त्यावेळेस तुमचं पे फिक्सेशन होईल आणि S8 मध्ये तुमची जिथं वेतन श्रेणी आज घडीला असेल 10व्या वर्षाला, तिथून पुढं ते नजदीकचं जे वेतन असेल, बेसिक असेल, त्यानुसार ते कॅल्क्युलेशन होईल. पे मॅट्रिक्स नुसार ते वेतन निश्चितीचा भाग वेगळा आहे. तुम्ही एक लक्षात घ्या गोष्ट की तुम्हाला S6 नंतर S8 असं हे आश्वासित प्रगती योजनेमध्ये मिळत असतं. परंतु आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊ, जो की आपला विषय होता की आदिवासी भाग आहे आणि जो नक्षलग्रस्त भाग आहे. तर ह्या आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागामध्ये, जसं की नक्षलग्रस्त भाग म्हटल्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा असा भाग येतो आणि हा स्पेसिफिक जिल्ह्यातले काही तालुके म्हणजे ते शासनाने डिक्लेअर केलेले असतात, त्या ठिकाणी त्याचे अतिरिक्त लाभ मिळत असतात. जसं की आदिवासी भाग जो आहे तो सुद्धा जो की पूर्व विदर्भातला आहे, त्याचबरोबर जे की पश्चिम घाट आहे त्यामधले जे नाशिक असेल, ठाणे असेल, पालघर असेल, धुळे नंदुरबार इकडला जो भाग आहे त्यातले काही तालुके असतील, इथं ह्या गोष्टी लागू होतात. ह्यामध्ये काय होतं, आता सांगितलेली जी आश्वासित प्रगती योजना होती त्यामधला भाग आणि इथला भाग सेमच आहे, म्हणजे तुम्हाला इथले लाभ आणि तिथले लाभ सेमच मिळत असतात, परंतु ऍट अ टाइम दोन लाभ घेता येत नाही. म्हणजे तुम्ही नक्षलग्रस्त भागातला लाभ घेत असाल तर तुम्हाला तुम्ही 10 वर्ष सेवा झाल्यानंतर जी जी आश्वासित प्रगती योजना लागू होणार होती ती लागणार नाही. म्हणजे कोणती तरी एक लागेल, दोन्हीपैकी एक, कारण दोन्हीचे जे बेनिफिट्स आहेत ते सेमच आहेत. तर आता इथं काय होतं, तर ज्यावेळेस तुम्ही आदिवासी क्षेत्रामध्ये नियुक्त होता आणि ते पण लिपिक टंकलेखक याच पदावर नियुक्त होता, म्हणजे तुमचं S6 असं हे वेतन श्रेणी असते आणि 19,900 एवढंच बेसिक असतं. आता तुम्ही ज्यावेळेस नियुक्त व्हाल, झाल्या झाल्या म्हणजे 2025च्या जानेवारीला तुम्ही 1 जानेवारीला तुम्ही नियुक्त झाला तर तुम्हाला लगेच S8 ची वेतन श्रेणी लागू होते, म्हणजेच 25,500. म्हणजे इथं 10 वर्षाची वाट बघावी लागत नाही. तर अशी ही पद्धत आहे S6 तुम्ही, तर अशी ही पद्धत आहे S6 मध्ये तुम्ही जर नियुक्त झालेला असाल तर तुम्हाला ऑटोमॅटिकली S8 चे बेनिफिट मिळत असतात. परंतु हा लाभ कुठपर्यंत मिळेल, तो कर्मचारी जोपर्यंत त्या आदिवासी क्षेत्रात आहे किंवा तो नक्षलग्रस्त भागात आहे तोपर्यंतच त्याला ते बेनिफिट्स लागू होतात. मग त्या कर्मचारीची एकदा का बदली झाली किंवा तिथून तो बाहेर पडला, दुसऱ्या कार्यालयात गेला तर त्याला तिथले बेनिफिट्स मिळत नाहीत. त्याला ऑटोमॅटिकली त्याची जी मूळ बेसिक होतं त्यानुसार ते वेतन निश्चिती केली जाते आणि त्याला तिथून पुढचे ते वेतन दिलं जातं. पुन्हा तो नक्षलग्रस्त भागात, आदिवासी भागात गेला तर पुन्हा त्याला जे की एकस्तर पदोन्नती योजना असं म्हटलं जातं, ह्या S6 वरून S8 असेल, S10 वरून S14 असेल, तर तसे बेनिफिट त्याला पुन्हा त्या क्षेत्रात गेल्यानंतर मिळत असतात. परंतु तिथून जर बिगर आदिवासी नक्षलग्रस्त भागात आला तर त्याचे तिथले बेनिफिट्स लागू होत नाहीत, त्याला मूळ बेसिक नुसारच हे सगळे पगार मिळत असतात. तर आता S6 या पदावर नियुक्त झालेला कर्मचारी 19,900 एवढं वेतनानं बेसिकनं पगार चालू करतो, म्हणजे अराउंड 30,000 प्लस आहे असं तुम्ही समजून चला. तर त्याला तिकडं त्या भागात नियुक्त झाल्यानंतर S8 लागू होईल आणि हाच पगार 40,000 किंवा काय जो कॅल्क्युलेशन नाही तो होईल. तर अशा पद्धतीनं आदिवासी भाग असेल किंवा नक्षलग्रस्त भाग असेल या भागात नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्याला सुरुवातीपासूनच एकस्तर पदोन्नती योजना ही मिळत असते आणि त्याचा लाभ तेवढ्या भागामध्ये आणि जेवढे दिवस नोकरीसाठी आहे त्या कालावधी पुरताच तो मिळत असतो. त्यानंतर त्याची बदली झाल्यानंतर त्याला ते लाभ मिळत नाही, तर मूळ बेसिकनुसार त्याला इतर लाभ मिळत असतात. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही तुमच्या शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला, महत्वपूर्ण वाटला असेल, नवीन काही जाणून घेता आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.